नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये भूमिपुत्र, ठाणे जिल्ह्यातील भूमिपुत्रांना समाविष्ट करण्याबाबत बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. ठाणे जिल्हा हा बहुजन समाजाचा जिल्हा. या ठिकाणी बहुसंख्य आगरी, कोळी, कुणबी आणि 12 बलुतेदार आणि अलुतेदार समाज राहतो आणि या जिल्ह्यामध्ये मूळ भूमिपुत्रांना डावलून इतर जिल्ह्यातून स्थानिक झालेले मराठा नेतृत्वच मंत्रीपद पद भूषवत आहे. गेल्या 10 वर्षापासून ठाणे जिल्ह्यामध्ये असलेले भूमिपुत्र आगरी, कोळी, कुणबी आणि आदिवासी आदी समाजातील मूळ भूमिपुत्रांना डावलून या ठिकाणी इतर मराठी समाजाचे मंत्री दिले जातात आणि त्यामुळं जिल्ह्यातील प्रश्नांना या ठिकाणी वाचा फुटली जात नाही. ग्रामीण भागाचा नागरीकरण झाल्यामुळं या ठिकाणी अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. ग्रामीण भाग हा MMRDच्या माध्यमातून मुंबई विकास प्राधिकरणामध्ये टाकल्यामुळे अनेक प्रकारच्या समस्या या ठिकाणी झालेल्या आहेत. ग्रामपंचायतांना असलेले मर्यादित अधिकार आणि मर्यादित पैसा यामुळे या ठिकाणी विकासाला खीळ बसलेली आहे. लोकसंख्येचा लोंढा ठाणे जिल्ह्यात येतो आहे आणि त्यांना ज्या सुविधा द्यायला पाहिजे, ज्या पद्धतीने निधी अपेक्षित आहे तसा अपेक्षित निधी या ठिकाणी मिळत नाही आणि मूळ भूमिपुत्र या ठिकाणी मंत्री नसल्यामुळं त्यांना या ठिकाणी जिल्ह्याचं काही पडलेलं नाही. या ठिकाणी आगरी, कोळी, कुणबी समाजाच्या जागा आहेत, त्या शासन ॲक्वायर करताय आणि त्यामुळं मोठ्या संख्येनं येथील शेतकरी हा भूमिहीन झालेला आहे. छोटे मोठे उद्योग जे येथील गरीब शेतकरी करतात किंवा आगरी कोळी समाजाचे बिल्डर्स आपल्या बिल्डिंगी उभ्या करण्याचा प्रयत्न करतात, पण त्याला या ठिकाणचे मंत्री किंवा या ठिकाणी असलेले IAS officers, collectors, महायुक्त हे कुठल्याही प्रकारचं सहकार्य करत नाही आणि या जिल्ह्याची लूट चालू झालेली आहे आणि सर्वसामान्य नागरिकांना त्यामुळं योग्य त्या सुविधा मिळत नाहीत. गरीबाला गरीब आणि श्रीमंताला श्रीमंत करण्याचं धोरण राज्यकर्त्यांनी जर ठेवलं तर येथील भूमिपुत्र करणार काय? म्हणून महाराष्ट्र सरकारचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या गोष्टीची दखल घ्यावी. भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी दखल घ्यावी, RSS संघटना यांनी दखल घ्यावी आणि ठाणे जिल्ह्यातील भूमिपुत्र आगरी, कोळी, कुणबी समाज किंवा आदिवासी समाज यांना मंत्रिमंडळात घ्यावं, त्यांना पालक मंत्रिपद द्यावं, जेणेकरून या जिल्ह्यातील समस्यांना वाचा फुटेल. बघूया देवेंद्र फडणवीस आणि त्यांची भारतीय जनता पार्टी त्या दृष्टीनं महाराष्ट्राच्या आगामी मंत्रिमंडळामध्ये बहुजन समाजाच्या आगरी, कोळी, कुणबी समाजातील लोकांना मंत्रिपद देते का, की ठाणे जिल्ह्याच्या बाहेरील लोकांनाच या ठिकाणी मंत्रिपद देणार, याचा विचार देवेंद्र फडणवीस करावा आणि भूमिपुत्रांना ठाणे, रायगड, रत्नागिरी, ठाणे, रायगड, मुंबई या प्रांतातील भूमिपुत्रांना मंत्रिमंडळात घ्यावं, जेणेकरून येथील ज्या काही समस्या आहेत त्या समस्यांना वाचा फुटेल. बघूया आता काय होतंय. याबद्दल आपलं म्हणणं काय बद्दल कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.